मराठा समाजाला राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण आम्ही नाकारत असल्याचं सकल मराठा समाजानं म्हटलंय. तसंच केंद्र सरकारनं तातडीनं अध्यादेश काढून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणीही केली आहे. तसंच वीज आयोगानं टाटा पॉवर वीज दरवाढ ही मंजूर केली आहे आणि याचा परिणाम आता घरगुती वीज ग्राहकांच्या खिशावर होणार आहे. या बातम्यांसह केरळ सरकारनं नुकतंच सी स्पेस हा ओटीटी प्लॅटफॉर्म सुरू केलाय आणि स्वतःचा ओटीटी प्लॅटफॉर्म सुरू करणारं केरळ हे देशातलं पहिलंच राज्य बनलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ मार्च, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मराठा आरक्षणासंबंधीची. राज्य सरकारला अधिकार नसताना नव्यानं हा जुनाच कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. हा कायदा टिकणारच नाही असं याबद्दल विधिज्ञ, जाणकार आणि सर्वसामान्य मराठा बांधवात एकमत आहे. तसंच आपली सार्वत्रिक फसवणूक केली जाते अशी भावना सकल मराठा समाजाकडनं व्यक्त करण्यात आली आहे. राज्य सरकारनं दिलेलं हे आरक्षण आम्ही नाकारत असून केंद्र सरकारनं तातडीनं अध्यादेश काढून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला शाश्वत, टिकाऊ, कायदेशीर, घटनात्मक आरक्षण दिलं पाहिजे. खरं तर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देण्याचे अधिकार राज्याला नाहीयेत, म्हणून हेच आरक्षण केंद्र सरकारनं आर्थिक मागासवर्ग कायद्यात दुरुस्ती करून द्यावं असंही लाखे पाटील यावेळी म्हणाले. दुसरी बातमी मुंबईकरांसाठी महत्वाची असून नागरिकांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री बसणार आहे. नुकतंच वीज आयोगानं टाटा पॉवरला मंजूर केलेल्या वीज दरवाढीचा थेट परिणाम हा घरगुती वीज ग्राहकांच्या बिलावर होणार आहे. सध्या ज्या घरगुती ग्राहकांना पाचशे ते सहाशे रुपये वीज बिल येत आहे त्यांना आता एप्रिल महिन्यापासनं चक्क साडेसातशे ते आठशे रुपये वीज बिल द्यावं लागणार आहे. एकंदरीतच विजेच्या दरात वाढ झाली आहे आणि त्यामुळे ज्या ग्राहकांचा वापर हा शंभर युनिटच्या घरात होता त्यांचं वीज बिल हे चक्क अडीचशे ते तीनशे रुपयांनी वाढणार आहे. तसंच वीज वापरानुसार इतर गटातल्या ग्राहकांच्या बिलात देखील वाढ होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या आर्थिक बजेटवर ताण वाढणार आहे. तिसरी बातमी आहे ती मोहरीच्या तेलाविषयीची. लाकडी क्रशरमधनं काढलेल्या मोहरीच्या तेलावर पतंजलीनं संशोधन केलंय. जगप्रसिद्ध संशोधन जर्नल फूड केमिस्ट्रीमध्ये हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि या संशोधनानुसार अशा मोहरीच्या तेलामध्ये कर्करोग विरोधी गुण आढळले आहेत. त्यामुळे हे तेल कॅन्सरच्या रुग्णांसाठी वरदान ठरतंय. या संशोधनात सिद्ध करण्यात आलेलं आहे की पारंपरिक लाकडी क्रशरमधून काढलेलं मोहरीचं तेल हे कर्करोगापासून बचाव तर करतच आहे, पण यासोबतच कर्करोग बरा होण्यास सुद्धा मदत होतीये.
या मोहरीच्या तेलात ऑरेंटियामाइड ॲसिटेट नावाचे कर्करोग विरोधी संयुग आढळल्याचं या रिसर्चमध्ये सांगण्यात आलंय. चौथी बातमी आहे ती गिग वर्कर्स म्हणजेच ऑर्डरप्रमाणे काम करणाऱ्या कामगारांसंबंधीची. अशा कॅब चालक, स्विगी, झोमॅटो डिलिव्हरी बॉईज या कामगारांचा एक मोठा वर्ग मेट्रो शहरांमध्ये तयार झालाय. रोजगारासाठी तयार झालेल्या या वर्गाचे त्यांचे प्रश्न प्रशासन ऐकून घेत नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे गिग वर्कर्सचे चार प्रतिनिधी आता थेट लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या रिंगणात उतरणार आहेत. पुण्यातील चारही लोकसभा मतदारसंघात हे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. गिग वर्कर्सच्या असोसिएशननं याबद्दल माहिती दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती मनोरंजन क्षेत्रातली. आता राज्य सरकारनं देखील मनोरंजन विश्वामध्ये एंट्री केली आहे. केरळ सरकारनं नुकतंच सी स्पेस हा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू केलाय. स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारं केरळ हे देशातलं पहिलं राज्य ठरलंय. या प्लॅटफॉर्मचं नियंत्रण केरळ राज्य चित्रपट विकास महामंडळाकडे असणार आहे. या आधीच रिलीज झालेले चित्रपट या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळणार आहेत. यांच्या माध्यमातून चित्रपटांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ज्या चित्रपटांना प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाले आहेत तेच सगळे चित्रपट या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतील. सहावी बातमी आहे ती क्रिकेटच्या मैदानावरली. इंग्लंड विरुद्धच्या पाचव्या कसोटीत फिरकीपटू कुलदीप यादवनं सनसनाटी कामगिरी केली आहे. त्यानं धर्मशाला इथल्या सामन्यात पहिल्याच दिवशी पाच विकेट्स घेतल्या आहेत. त्यामुळे भारतीय संघानं सामन्यावर मजबूत पकड निर्माण केली आहे. कुलदीपनं बहात्तर धावांमध्ये पाच विकेट्स घेत इंग्लंडच्या फलंदाजीचं कंबरडं मोडलंय. यासोबतच कुलदीप हा भारताकडनं सर्वात कमी चेंडूंमध्ये पन्नास कसोटी बळी घेणारा गोलंदाज ठरलाय. कुलदीपनं फक्त अठराशे एकाहत्तर चेंडूंमध्ये पन्नास कसोटी विकेट्स घेतल्या आहेत. विशेष म्हणजे भारताच्या कसोटीच्या इतिहासात दोन हजार चेंडूंपेक्षा कमी चेंडू टाकून पन्नास कसोटी बळी पूर्ण केल्याची ही पहिलीच वेळ आहे. सातवी बातमी आहे ती अनंत अंबानी आणि राधिका यांच्या प्री वेडिंगमध्ये रंगलेल्या परफॉर्मन्सेसची. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान, भाईजान सलमान आणि मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान हे तिघही या प्री वेडिंगमध्ये थिरकताना दिसले होते. आमिर खानच्या एका चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान त्याला एका चाहत्यानं यावरनं प्रश्न विचारला, तू अंबानींच्या प्री वेडिंगमध्ये का नाचला होतास? हा तो प्रश्न होता. यावर आमिर खान म्हणालाय, अंबानी मला कुटुंबासारखे आहेत. ते माझ्याही कार्यक्रमांमध्ये तितक्याच आनंदानं सहभागी होतात. त्यामुळे मी देखील त्यांच्या सोहळ्यात आनंदानं सहभागी होतो. त्यांची मुलं नीता अंबानी, मुकेश अंबानी हे सुद्धा मला एका परिवारासारखे आहेत. अशा शब्दात आमिरनं प्रतिक्रिया दिली आहे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.